जिल्हा परिषद पालघर अंतर्गत येणाऱ्या शिक्षण विभाग पंचायत समिती जव्हार तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांचे नियंत्रण करीत आहेत. मागील काही प्रकरणावरून पंचायत समिती शिक्षण विभाग जव्हारचा भोंगळ कारभार जनतेच्या निदर्शनास वेळोवेळी आला आहे. असे असून सुद्धा शिक्षण विभाग त्यांच्या चुका सुधारण्यासाठी काही तयार होत नाहीत. पंचायत समिती शिक्षण विभाग जव्हार व्यतिरिक्त येणाऱ्या जिल्हा परिषद शाळांवर किती प्रशासकीय अंकुश आहे, हे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या गणवेश व बूट खरेदीवरून स्पष्ट दिसून आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की जव्हार तालुक्यात जिल्हा परिषद शाळेची संख्या दोनशे पंचवीस आहे. त्यामध्ये बारा हजार चारशे एक्केचाळीस आदिवासी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. विद्यार्थ्यांना चांगले दर्जेदार शिक्षण साहित्य, गणवेश, बूट उपलब्ध होण्यासाठी शासनाकडून मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. पण जव्हार तालुक्यातील शिक्षण विभाग पंचायत समिती जव्हार येथील एका अधिकाऱ्यामुळे ज्यांनी शिक्षकांना व केंद्रप्रमुखांना त्यांच्या मर्जीतील दुकानदाराकडून तयार गणवेश, बूट खरेदी करा असा तोंडी आदेश दिला आहे. बूट व गणवेश खरेदी आदेशामुळे दर्जाहीन व मापात नसलेले तयार गणवेश व बूट हे जिल्हा परिषद शाळेवर असणाऱ्या विद्यार्थ्यांना वितरित करण्यात आले आहेत. शासन निर्णयानुसार विद्यार्थ्यांना गणवेश हे माप घेऊन शिवून घ्यावे असे पत्र सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्य प्रकल्प संचालक यांनी राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना काढले होते. असे असून सुद्धा पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेमार्फत जी गणवेश व बूट खरेदी झाली ती दर्जाहीन आहे. विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलेले बूट हे पायात सुद्धा येत नाहीत. त्यामुळे गोरगरीब आदिवासी विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत अधिक माहिती घेतली असता सदर दुकानदार हा पंचायत समिती जव्हार येथील एका अधिकाऱ्याच्या मर्जीतील असल्यामुळे त्याने पॉलिस्टर कपड्याचा तयार गणवेश केला आहे, जो शासन निर्णयानुसार ग्राह्य नाही व सदर गणवेश चांगल्या दर्जाचा आहे. सर्व शासकीय नियमानुसार असा शेरा सदर अधिकाऱ्यांकडून शाळा भेटीवेळी देण्यात आला आहे. याविरुद्ध गजानन सहाणे यांनी तक्रार केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.